केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष निर्भीड रोखोक चौफेर महाराष्ट्र आम्हालाच मतदान करा आम्हालाच मतदान करा आम्हालाच मतदान करा कोणी खुर्ची देत का रे खुर्ची एका लाचाराला कोणी खुर्ची देत का रे कशासाठी एक लाचार खुर्ची वाचून सत्ते वाचून फेसबुक लाईव्ह वाचून वर्षा बंगल्या वाचून मोहल्या मोहल्यांमधून हिंडत आहे महिण मग जिथून कोणी उठवणार नाही अशी खुर्ची शोधत आहे अरे कोणी खुर्ची देत का रे खुर्ची नाही देणार आता रे बाळा मी असाला आता पार थकून गेलोय रे कुणाला सांगतो यार मूल्यांच्या मतांवरती औरंग्याच्या थडग्यावरती मुद्रा घालून घालून हा देह आता थकला रे मग घरी गप बसा की सांगतो आता मला हवंय मुख्यमंत्री पद माझ्या अधू बाळासाठी त्याच्या बॉलिवूडच्या दोस्तांसाठी तेजसच्या पार्ट्यांसाठी दा आणि एक हेलिकॉप्टर हवाय फोटोग्राफी करण्यासाठी तुझं दुःख मला हिंदुत्व नको बाळासाहेबांचे विचारही नको अधिवेशन नको कोणतीही जबाबदारी नको आणि या शिवसैनिकांची भेट तर नकोच नको साहेब थांबा कोंबड्यांसाठी महाविकास आघाडीला निवडा ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि शेअर करा